अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू. मुलांनो, आज आपण लिहिणार आहोत chala pudhe chala pudhe या पाठाचे प्रश्न उत्तर. इयत्ता सहावीसाठी विषय आहे marathi. तर चला मुलांनो, सुरू करूया प्रश्न उत्तर लिहिण्यासाठी. पहिला प्रश्न पहा, समानार्थी शब्द लिहा. उत्साही, स्फूर्तिदायी, आनंद, हर्ष, कंटाळा म्हणजे आलस आणि थकवा शीण. तर मुलांनो, समानार्थ म्हणजेच एकच अर्थ असणारे दोन शब्द, त्याला म्हणतात समानार्थी शब्द. चला पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, धावून पळून यासारखे शब्द लिहा. थकून भागून, करून सवरून, जाऊन येऊन, नाचून गाऊन, तावून सुलाखून. तर मुलांनो, हे शब्द आपल्या वहीमध्ये असेच लिहायचे आहेत. एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. सुधाताई प्रतीकला काय सांगत होत्या? तर उत्तर आहे, सुधाताई प्रतीकला आता 7 वाजले सुद्धा सूर्य वर आला, उठ असे सांगत होत्या. दुसरा प्रश्न पहा, प्रतीकला उत्साहाचे पंख का फुटले? प्रतीक उठला आणि गॅलरीत आला. बाहेरचे प्रसन्न वातावरण पाहून प्रतीकला उत्साहाचे पंख फुटले. तिसरा प्रश्न, प्रतीक नदीला काय म्हणाला? तर उत्तर आहे, प्रतीक नदीला म्हणाला की तू किती धावपळ करतेस, क्षणभर विसावा घे, नाहीतर थकून जाशील. इतका नवा नवा उत्साह तू कुठून मिळवतोस? प्रतीकने असा नदीताईला विचारले. तर मुलांनो, उत्तरे आपल्या वहीमध्ये फटाफट लिहून घ्यायचे आहेत आणि पुढच्या प्रश्नाकडे वळायचं आहे. तर चला पुढचा प्रश्न पाहूया आता. पुढचा प्रश्न पहा, कोणते लिहा. आणखी 5 मिनिटांनी उठतो ग म्हणणारा कोण सांगा? प्रतीक, अगदी बरोबर. दुसरा, अरे धावणं माझं प्राण म्हणणारी नदी. आणि तिसरा, नाचत बागडत येणारी झुलूक. आणि चौथा आहे, मोठ्या शिस्तीने घाईने जाणारी म्हणजेच मुंगीताई. तर मुलांनो, असे सर्व विषयाचे प्रश्न उत्तरचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, प्लेलिस्टमध्ये जा आणि आपल्या आवडीचे आणि आपल्या निवडीचे व्हिडिओज पहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.